मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात दादागिरी हा शब्द आपण वारंवार ऐकतो, पण यावेळी तो शब्द केवळ राजकीय भाषणापुरता मर्यादित राहिला नाही. थेट एका व्हिडिओमुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एका प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या संवादाने महाराष्ट्र गाजला. कुर्डू गावात बेकायदेशीर मुरुम उत्खनन सुरू होतं आणि त्या संदर्भात अंजना कृष्णा यांनी कारवाई सुरू केली. त्याचवेळी अजित पवारांचा फोन आला आणि त्यांनी अधिकाऱ्यांना कारवाई थांबवण्यास सांगितल्याचा आरोप झाला. तुझी इतकी डेअरिंग आहे का अशा शब्दांनी रंगलेला संवाद जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाला तेव्हा चर्चेचं वादळ उठलं. या प्रकरणाचं गांभीर्य फक्त एका फोन कॉल पुरतं नाही, तर महाराष्ट्रात मुरुम, गिट्टी, वाळू, डबर यांसारख्या गौण खनिजांचा अब्जावधी रुपयांचा काळा बाजार आहे. गाव पुढारी, छोटे कंत्राटदार आणि मोठे राजकारणी सगळ्यांच्या कमाईचं हे साधन बनलं आहे. महसूल विभागाकडून कधी दंड आकारला जातो तर वरच्या पातळीवर तो माफ करून घेण्याची पद्धत रूढ झालेली आहे. म्हणजेच इथे फक्त मुरुम आणि वाळू काढण्याचा प्रश्न नाही, तर संपूर्ण प्रशासन, राजकारण आणि कंत्राटदारांच्या साखळीचं हे जाळं आहे. अजित पवारांची प्रतिमा ही कडक शिस्तीची, वक्तशीर आणि काम करून घेणारे नेते अशी आहे. त्यामुळे त्यांच्याकडून आलेल्या हा थेट फोन कॉलमुळे अनेकांना धक्का बसला. IPS अधिकारी अंजना कृष्णा या प्रशिक्षणाच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहेत, त्यामुळे लोकप्रतिनिधींचा दबाव कसा हाताळायचा याचा त्यांना अजून अनुभव नाही, पण त्या ठामपणे उभ्या राहिल्या, यामुळे त्यांचं कौतुक झालं. राजकीयदृष्ट्या पाहिलं तर अजित पवार यांच्यासाठी हे प्रकरण अवघड आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार यांनी खरंच कारवाई थांबवायला सांगितलं होतं का, की परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला होता? आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या मुरुम वाळू माफियांना खरंच कधी लगाम बसेल का?